मालेगाव तालुक्यातील रावळगाव येथील शेती महामंडळाची आठशे त्रेसष्ट एकर जमीन एमआयडीसीला देण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब झाले असून येत्या वर्षभरात त्याचे काम सुद्धा सुरू होईल अशी माहिती ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे यांनी दिली. आज सकाळपासून शिवसेना संपर्क कार्यालयात मालेगावकरांनी ढोल ताशांच्या गजरात व पुष्पगुच्छ देऊन दादा भुसेंवर जणू अभिनंदनाचा वर्षावच केला होता. यानंतर पत्रकारांच्या माध्यमातून नामदार भुसे यांनी मालेगावकरांना संबोधित करताना म्हणाले की,
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यापूर्वी मालेगावच्या दृष्टिकोनातून सायने म्हणजे चाळीसगाव फाट्यावरची जी एम आय डी सी आहे तिथं काहीतरी शंभर दीडशे एकर ऑलरेडी आपलं एम आय डी सीचं क्षेत्र आहे आणि वाढीव जे क्षेत्र आपण ॲक्वायर करायला एम आय डी सीने घेतलं होतं तर तिथं शेतकऱ्यांचा विरोध झाला. भूसंपादनाचे जे शिक्के लागले होते ते काढायला शेतकऱ्यांनी मागणी त्या ठिकाणी केली, तसा निर्णय सरकारला करावा लागला. आणि मागच्या काही वर्षांपूर्वी झोडग्याच्या परिसरामध्ये दहा हजार एकर जमिनीवर जे एम आय डी सीचा प्रकल्प होता नियोजित, तर तिथेही झोडग्याच्या आणि सगळ्या गावांनी विरोध केल्यामुळे तोही प्रकल्प आपल्याला मागच्या काही वर्षांपूर्वी रद्द करावा लागला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे या गोष्टी. आणि मग अशा पार्श्वभूमीवर जर खाजगी शेतकऱ्यांच्या जमिनीचं भूसंपादन करायचं असेल तर मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विरोध असतो. आणि म्हणून शेती महामंडळाची म्हणजे सरकारची जमीन, एम आय डी सी हा पण एक सरकारचाच भाग आहे, त्या सरकारलाच त्या ठिकाणी देण्याच्या संदर्भामध्ये गेल्या दहा वर्षांपासून आपण प्रयत्नशील होतो. शेती महामंडळ आणि खंडकरी या संदर्भातला न्यायनिवाडा हा सुप्रीम कोर्टपर्यंत गेलेला होता, म्हणजे सगळ्या महाराष्ट्र पातळीवरचा. आणि मागच्या तीन चार वर्षापूर्वी तो निर्णय झाला.
खंडकरी शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत करण्यात आल्या. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मालेगाव तालुक्यामध्ये साधारणतः सात हजार एकर शेती महामंडळाच्या अखत्यारीत जमीन होती. त्याच्यापैकी दोन हजार बावीसशे खंडकरी शेतकऱ्यांना मागच्या काही वर्षांपूर्वीच परत करण्यात आलेली आहे. जी पाच एक हजार साडेचार पाच हजार एकर जमीन शिल्लक आहे त्या जमिनीपैकी काही जमिनी शेती महामंडळाने लीजवर दिलेल्या आहेत. ज्या जमिनी लीजवर दिलेल्या नाहीत तर तिथं एम आय डी सीच्या प्रकल्पाच्यासाठी आपण मागणी केलेली होती. लीजवर दिलेल्यांची पण आपण मागणी केलेली आहे. तसं जवळचं कास्तीच्या जवळची जमीन होती, आपण त्याच्यावर ती जमीन द्या मागणी करत होतो, पण त्याच्यातली काही जमीन लीजवर दिलेली आहे. मग मंत्री महोदयांच्या पातळीवर यापूर्वी ज्या बैठका झाल्या तर त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला होता की जी जमीन लीजवर दिलेली नाही, मी सांगत होते की ही थोडी लांब आहे, परंतु ते म्हटलं की ठीक आहे पहिल्या फेजमध्ये आपण याच्यावर जाऊया. आणि मग आजंग शिवारातली आठशे त्रेसष्ट एकर जमीन पहिल्या टप्प्यामध्ये एम आय डी सीच्या साठी चौतीस पॉईंट अठरा कोटी रुपये किंमत निश्चित करून रेडी रेकनरच्या दुप्पट हा दर आकारला गेलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने साठ टक्के टेक्स्टाईलशी संबंधित उद्योग, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मालेगावमध्ये साधारणतः तीन साडेतीन लाख पॉवर लूम्स आहेत. प्रमुख उद्योग व्यवसाय आपला टेक्स्टाईलशी संबंधित आहे. याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात, मग कामगारांच्या पासून त्याला रिलेटेड मग दुरुस्ती करण्याचा विषय असेल, त्याला लागणारं साहित्य असेल, हे सर्व ऑलरेडी मालेगावमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आपला रेडी आहे, उपलब्ध आहे. म्हणून साठ टक्के टेक्स्टाईलच्यासाठी आणि चाळीस टक्क्यामध्ये कृषी पूरक व इतर उद्योग असं त्या एम आय डी सीमध्ये नियोजन केलं जाणार आहे. आपल्याला माहितीच आहे की या मागच्या टर्मलाच मालेगाव तालुक्याच्यासाठी डी प्लस झोनचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि म्हणून शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये मालेगावला एक स्वतंत्र कार्यालय उद्योग विभागाचं निर्माण केलं जाईल. प्राधान्यक्रमाने मालेगावचे जे उद्योजक तयार असतील त्या उद्योजकांना त्या ठिकाणी त्यांनी उद्योग उभे करावेत.
असं विनंती केली जाणार आहे. त्याच्यासोबतच बाहेरचेही मोठे उद्योजकांनी मालेगावमध्ये यावं या संदर्भामध्ये नियोजन केलं जाणार आहे. या एम आय डी सीचा प्रकल्प आराखडा तयार करीत असताना पुढच्या पंचवीस वर्षाचं नियोजन करून त्याचा प्रकल्प आराखडा तयार केला जाईल. त्याच्यामध्ये कामगारांच्या पासून तर शासनाच्या सर्व सोयी सुविधा आणि योजना याचं नियोजन त्या ठिकाणी केलं जाईल. म्हणजे मागच्या काही वर्षांपूर्वीच आपल्याला माहिती आहे की मालेगावच्याच तीन चारशे उद्योजकांनी ते कोणता उद्योग उभारू इच्छितात, त्याला किती वीज, किती पाणी लागणार आहे, किती कामगार कामगारांना ते काम देऊ शकतात, ते किती इन्व्हेस्टमेंट, हा आराखडा ऑलरेडी आपण तयार केलेलाच आहे. याच्यामध्ये आणखी कोण असतील ते त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतील. आणि मला अपेक्षित आहे की साधारणतः येणाऱ्या सहा महिन्याच्या वर्षभराच्या आत त्या ठिकाणी प्रत्यक्ष ग्राउंडवर कामकाज त्या ठिकाणी दिसेल. एम आय डी सीला जोडणारा रस्ता ऑलरेडी मंजूर आहे त्याचा आपला, की जेणेकरून भविष्यातली जी काही आपली एम आय डी सी आहे त्या दृष्टिकोनातनं तो रस्ता पण ऑलरेडी आपण मंजूर केलेला आहे सतरा कोटी रुपयाचा, सोळा कोटी ऐंशी लाख रुपयाचा. योगायोगाने त्याच दिवशी कॅबिनेट होती आणि हा प्रकल्प मार्गी लावण्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय महसूल मंत्री पाटील साहेब, माननीय उद्योग मंत्री देसाई साहेब, माननीय वित्त मंत्री मुनगंटीवार साहेब, माननीय महसूल राज्यमंत्री राठोड साहेब यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि शेती महामंडळाची जमीन एम आय डी सीला देण्याच्या निर्णयावर कॅबिनेटने शिक्कामोर्तब केला. या सर्व मंत्री महोदयांचा मी मालेगावच्या जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
HELLO MALEGAON बरोबर बोलताना राज्यमंत्री दादा भुसे यांनी सांगितले की
मालेगाव येथे हजारो एकर शेती महामंडळाची जमीन शिल्लक आहे. या जमिनीपैकी पहिल्या फेजमध्ये महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने आठशे त्रेसष्ट एकर जमीन एम आय डी सीला देण्याचा निर्णय त्या ठिकाणी केला. मी महाराष्ट्र शासनाचा आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उद्योगमंत्री महोदय, माननीय महसूल मंत्री महोदय यांचा मालेगावच्या तमाम जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सत्तावीस जुलैला मालेगाववासियांच्यासाठी ही एक भेट त्या ठिकाणी मिळालेली आहे असं मी समजतो. या एम आय डी सीच्या माध्यमातून ऑलरेडी यापूर्वीच मालेगाव शहर आणि तालुक्याला डी प्लस झोनचा दर्जा त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की मालेगावचा प्रमुख जो यंत्रमाग पॉवरलूम हा जो काही उद्योग आहे, आज साधारणतः साडेतीन लाख पॉवरलूम्स मालेगाव शहरामध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून टेक्स्टाईल रिलेटेड सर्व व्यवसाय उद्योगांच्यासाठी या पहिल्या फेजमध्ये साठ टक्के जमीन त्या ठिकाणी आरक्षित केली जाणार आहे आणि उर्वरित चाळीस टक्के जमिनीवर शेतीपूरक आणि इतर उद्योगांच्यासाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. मी मालेगाव आणि महाराष्ट्र देश पातळीवरच्या व्यावसायिकांना विनंती आवाहन करतो की आपण येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये उद्योग आपले उभे करावे की जेणेकरून अतिशय कमी कमीत कमी दिवसांमध्ये जास्तीत जास्त उद्योग या भागामध्ये निर्माण होतील, बेरोजगारीचा प्रश्न त्या माध्यमातून सुटू शकेल. आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की अकुशल वर्ग, कुशल वर्ग मोठ्या प्रमाणात आपल्या मालेगाव आणि सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहे. पाण्याची पण त्या ठिकाणी सुविधा होणार आहे, विजेची आणि इतर तत्सम ज्या ज्या काही गोष्टी लागतात. आपण बघितलं असेल की ॲन्युटीच्या माध्यमातून साधारणतः अठरा कोटी रुपये खर्च करून या नियोजित एम आय डी सीला जाणारा जोड मार्ग सुद्धा त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या पंचवीस वर्षाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ह्या एम आय डी सीचं नियोजन त्या ठिकाणी कामगारांच्या पासून तर उद्योजकांच्या पर्यंत शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्या योजनांची अंमलबजावणी, उद्योगांच्यासाठी मिळणारे लाभ या सर्व गोष्टींचा अंतर्भाव करून त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये एक भव्य असे औद्योगिक वसाहत त्या ठिकाणी निर्माण केली जाईल.
एक्साइटिंग फॅशनचं एकच जंक्शन, राजधानी गारमेंट जंक्शन. मालेगाव शहरातील सर्वांची एकच पसंत, Rajdhani garment junction, camp road, Malegaon. Hello Malegaon, Malegaon शहराची पहिली मोबाईल ॲप्लिकेशन आजच आपल्या गुगल प्ले स्टोअर वरून डाउनलोड करा आणि रहा नेहमी आपल्या शहराच्या संपर्कात.